News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
वसंत टेकडी संदेशनगर या ठिकाणी साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या वतीनं दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी साई मंदिरात होणाऱ्या महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच मकर संक्रांतीचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक दोन मधील एकल महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम या निमित्तानं आयोजित करण्यात आला होता. यामध्ये घटस्फोटित विधवा आणि वीरपत्नी यांचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला असून या कार्यक्रमास नगरसेविका रुपाली वारे, नगरसेविका संध्याताई पवार, आदिशक्ती महिला फाउंडेशनच्या जया पालवे, आकाश त्र्यंबके, सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे उपस्थित होते. आदिशक्ती महिला फाउंडेशनच्या जया पालवे म्हणाल्या की एकल महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तो खरंच अभिमानास्पद आणि आनंदाचा कार्यक्रम असून नगरसेवक सुनील त्रिंबके यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यांचाच आदर्श घेऊन अहमदनगर शहरातील इतर नगरसेवकांनी देखील एकल महिलांसाठी असे कार्यक्रम घ्यावे असं आवाहन देखील त्यांनी केलंय. तसेच वैष्णवी रोकडे हिला बास्केटबॉल या खेळामध्ये स्टेट लेव्हल कांस्य पदक मिळाल्याबद्दल तिचा देखील सन्मान नगरसेविका रुपाली वारे आणि संध्या पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विघ्नहर्ता भजनी मंडळाचा भजनाचा देखील कार्यक्रम संपन्न झाला.
संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान येथे मा सन्माननीय नगरसेवक सुनील भाऊ त्रिंबके यांनी साई मंदिरामध्ये एकल महिलांना बोलवून जो हळदी कुंकवाचा मान दिला, खरोखर ही एक समाजासाठी प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि खरोखर आज एकल महिलांना आपण पाहतो समाजामध्ये कुठलाही मान सन्मान दिला जात नाही, परंतु या धार्मिक स्थळापासून जर असा विविध ठिकाणी या एकल महिलांना जो हळदी कुंकवाचा मान मान सन्मान जो भेटत नाही तो जर आपण मंदिरापासून देण्यास सुरुवात केली तर खरोखर ही एक समाजासाठी प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि खरोखर आम्हाला एकल महिलांना म्हणजे कुठेही हा मान सन्मान भेटत नाही, तर माझ्या मते तरी इतरही नगरसेवकांनी किंवा सगळ्यांनी या गोष्टीचा आदर्श घेऊन आम्हाला एकल महिलांना म्हणजे काही नसले तरी हळदी कुंकाचा मान दिला तर म्हणजे हळदी कुंकाचा मान दिला तर खरोखर आमच्यासाठी ती खूप प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि खरोखर याचा आदर्श घेऊन ठिकठिकाणी आपण माझ्या एकल महिलांना या हळदी कुंकवाचा मान द्यावा ही माझी विनंती आहे. समाजामध्ये ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत त्या रूढी परंपरांना कुठे ना कुठे फाटा देत आपण आमच्या एकल महिलांना आपल्यात सामावून घेतले तर खरोखर एक ज एक समाजापुढे नवीन आदर्श निर्माण होईल आणि सर्व माझ्या महिलाही आपल्या सोबत सगळ्या आपल्या सर्वांसोबत म्हणजे एका वेगळ्याच याने जगू शकतील अशी मला आशा वाटते. आणि खरोखर आज मी या साई संघर्ष यो सामाजिक प्रतिष्ठानचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानते की आज साई मंदिराच्या समोर साईच्या साक्षीने आम्हाला जो एकल महिलांना हा मान सन्मान मिळवून दिलाय, खरोखर खूप माझ्यासाठी तरी खूप खूप ती प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि याबद्दल मी सुनील भाऊ त्रिंबके व या प्रतिष्ठानचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानते आणि माझे दोन शब्द पूर्ण करते.
ओम साईराम. आपल्या येथील श्री द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीप्रमाणे आज देखील साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आयोजित तसेच नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके आयोजित महाभंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच मकर संक्रांतीनिमित्त एकल महिला समाजांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न झाला. तरी सर्व भाविकांनी चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. ओम साईराम.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.